राम राम. मी स्नेहल प्रवीण तरडे, फुलवंती या चित्रपटाच्या ट्रेलर अनावरण सोहळ्याला जमलेल्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खरं तर जिच्याबद्दल बोलल्याशिवाय या चित्रपटाबद्दल बोलणं पूर्ण होऊ शकत नाही, अशी तुम्हा आम्हा सर्वांची लाडकी प्राजक्ता माळी हिची पहिली निर्मिती असलेला हा चित्रपट आहे. पद्मविभूषण स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकार झालेली ही कादंबरी आहे आणि या कादंबरीवर चित्रपट व्हावा अशी प्राजक्ता माळीची इच्छा होती आणि या चित्रपटाच्या माध्यमातून एक टायटल रोल करून तिचं अभिनय कौशल्य आणि नृत्य कौशल्य जगासमोर यावं हे तिचं स्वप्न होतं. हे तिचं स्वप्न म्हणजे या चित्रपटावरती काम करताना आम्ही सर्वांनी तिचं हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी आम्ही निमित्त मात्र आहोत, सगळं श्रेय तिचं आहे. जसं प्रत्येकाला आपलं मूल खूप प्रिय असतं आणि ते खूप चांगलं आहे आणि ते खूप गुणी आहे असं सगळ्या पालकांना वाटत असतं, तसंच चित्रपटाच्या बाबतीत आहे की चित्रपट करणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतं की आपण खूप छान चित्रपट तयार केलेला आहे, पण तो खरंच चांगला आहे, वाईट आहे हे शेवटी प्रेक्षकांच्या प्रतिसादावरतीच ठरत असतं. त्यामुळे हा चित्रपट खूप छान झाला आहे म्हणून तुम्ही थिएटरमध्ये जाऊन तो बघावा असं मी म्हणणार नाही. तर प्राजक्ता माळी हिची पहिली निर्मिती आहे, माझं पहिलं दिग्दर्शन आहे. तर आम्हाला दोघींना आमच्या दोघींच्या या पहिल्या प्रयत्नांना दाद देण्यासाठी, आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, बाबासाहेब पुरंदरेंच्या लेखणीसाठी आणि प्राजक्तासारख्या देखणीसाठी हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा अशी मी विनंती करते. धन्यवाद.
स्नेहलजी, प्राजक्ताची पहिली निर्मिती आणि तुमचं दिग्दर्शकीय पदार्पण, त्यामुळे तसं पाहायला गेलं तर सिनेमाच्या दृष्टिकोनातून तुमचं हे पहिलं बाळ आहे. तर अखिल महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील सगळे मराठी प्रेक्षक या बाळाचं खूप कौतुक करतील आणि 11 तारखेपासून ते इतकं सुंदर बाळसं धरेल याच्या मनात आमच्या मनात अजिबात शंका नाही. पण या सिनेमामध्ये तुम्ही भूमिकासुद्धा केलेली आहे. वेदांत सूर्य व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्रीजींच्या पत्नीच्या भूमिकेत तुम्ही दिसत आहात. यातली एक छोटीशी गोष्ट मला उपस्थितांना माहिती असेल किंवा नसेल, पण मला एक सांगायचं किती बारकाईनं तुम्ही याचं दिग्दर्शन केलं त्याचं एक छोटंसं उदाहरण असं आहे की पायातली जोडवी ती काळी पडेपर्यंत तुम्ही सीन शूट नाही केला असं काहीतरी आहे. सो ह्या पहिल्याच प्रयत्नात इतकं बारकाईनं कसं काय, म्हणजे असा तो प्रश्न आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टींवर तुम्ही लक्ष दिलंय.
माणसाच्या कुठल्याही कामात, यशात, अपयशात त्याचं स्वतःचं एकट्याचं श्रेय कधीच नसतं असं माझं म्हणणं आहे. तर मी जर काही बारकाईने काम करत असेल, काहीतरी एक्स्ट्रा वाटत असेल, टॅलेंटेड वाटत असेल, तर ह्याच्यात माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे. मी ज्याच्याबरोबर संसार करते गेली अनेक वर्ष, त्याचा खूप मोठा हात आहे या सगळ्या ह्याच्यात. मी त्याला खूप पाहत आलेली आहे, निरीक्षण करत आलेली आहे. खूप मोठा प्रथित यश दिग्दर्शक आहे. तर त्याची काम करण्याची पद्धत मी खूप वर्ष जवळून पाहते आहे. तर ते आपसुकच संगती संगदोषाः असं जे येतं, राहून राहून ते कदाचित माझ्यापर्यंत आलेलं असेल. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरती, डिटेलिंगवरती मी लक्ष दिलेलं आहे.
वा. आता मी पॅनोरमा स्टुडिओचे चेअरमन कुमार मंगत पाठक सरांकडे.